विकासाच्या नावाखाली पर्यावरणाची हानी नागपूरमधील सत्ताधाऱ्यांनी केली खरी, पण याच सत्ताधाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थी राजकारणापोटी जनतेच्या आरोग्याकडेही दुर्लक्ष केलं, त्याचं काय? कोराडी येथील औष्णिक विद्युत प्रकल्पामुळं कोराडी परिसरातील प्रदूषण प्रमाण वाढलं असून यातून बाहेर निघणाऱ्या राखेमुळं अनेकांना कर्करोगासारख्या आरोग्याच्या गंभीर समस्यांना सामोरं जावं लागतंय. परंतु ढिम्म सरकार याकडं पूर्णपणे कानाडोळा करतंय. नागपूर लोकसभेचे विद्यमान उमेदवार Vikas Thakre हे विधानसभेत सातत्यानं यासंबंधी आवाज उठवत होते, परंतु सत्ताधारी केंद्र व राज्य सरकार या विषयाला केराची टोपली दाखवत आहे. हा विषय देशाच्या जगाच्या पटलावर येणं गरजेचं आहे. अशात भर म्हणून प्रत्येकी सहाशे साठ मेगावॅट क्षमतेचे टॉय महाजेनकोचे दोन प्रकल्प म्हणजेच एकूण तेराशे वीस मेगावॅट क्षमतेचे आणखी नवे प्रकल्प राज्य सरकार या भागात आणत आहे. म्हणजे नागपूरकरांच्या आरोग्याला पूर्णपणे खिळखिळी करून टाकून मरणाच्या दारात उभं करण्याचं काम सत्ताधारी करतायत. प्रकल्पाच्या नावाखाली शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, पण त्याचा मोबदला सोडाच, पण त्या मोबदल्याच्या बदल्यात जनतेला प्रदूषित हवा या सत्ताधाऱ्यांनी दिली. आज हा नागपूरकर तुम्हाला प्रश्न विचारतोय, आमच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार सत्ताधाऱ्यांनो तुम्हाला कुणी दिला? हानिकारक प्रकल्प बंद न करता मौन का बाळगलं जात आहे? सत्ताधाऱ्यांनो उत्तर द्या.